नमस्कार, आज आपण इथे सुरमई फ्राय बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी सुरमई फ्राय तयार होते. तर इथे आपण तांदळाचं पीठ किंवा रव्याचा वापर न करता त्यांचा वापर करून आज आपण इथे सुरमई फ्राय बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही सुरमई फ्राय तयार होते. तर इथे आपण स्वच्छ साफ करून घेतलेली सुरमई आहे. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा आपण हळदीचा वापर करणार आहोत. तर इथे चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. मीठ आणि हळद आपण सुरमईला छान लावून घेणार आहोत. तर इथे मीठ आणि हळद लावून झालेली आहे आणि आता आपण कोकम आगळचा वापर करणार आहोत. तर इथे तुम्हाला कोकम आगळ आवडत नसेल तर तुम्ही चिंचेचा किंवा लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. तर इथे आपण कोकम आगळचा वापर केलेला आहे. तर मच्छीला छान चव येण्यासाठी इथे कोकम आगळ, लिंबाचा रस किंवा चिंचेच्या कोळाचा वापर नक्की करा. त्याच्यामुळे काय होतं, मच्छीला खूप छान अशी चव येते. तर इथे मी कोकम आगळचा वापर केलेला आहे. तुमच्या इथे कोकम आगळ किंवा चिंचेचा कोळ नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. तर इथे आता कोकम आगळ लावून झाल्यानंतर आपण हिरव्या वाटणाचा वापर करणार आहोत. तर हे हिरवं वाटण आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीचं वापर केलेला आहे. तर एकदा अशा पद्धतीने ही सुरमई फ्राय बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही सुरमई फ्राय तयार होते. तर इथे आता हिरवा मसाला आपण सुरमईला लावून झालेला आहे आणि आता घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा आहे. तर इथे घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे मी 2 चमचे घरगुती लाल तिखट वापरणार आहे. थोडीशी तिखट मच्छी फ्राय केल्यानंतर छान चव येते. तर इथे मी लाल तिखटाचा थोडासा जास्त वापर केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचा वापर करू शकता. तर इथे आता लाल तिखट आपण सुरमईला लावून झालेलं आहे आणि 10 ते 15 मिनटासाठी आपण ही मच्छी अशीच ठेवून देणार आहोत. तर 10 ते 15 मिनटानंतर आपण तळून घेणार आहोत. हे आपण हे लाल तिखट घरगुती वापरलेलं आहे, म्हणजे जे साठवणीचा मसाला असतो तो इथे वापरलेला आहे. तर इथे आता मसाला लावून झाल्यानंतर आपण 10 ते 15 मिनटासाठी ठेवून देणार आहोत. 10 ते 15 मिनटं मच्छी अशा पद्धतीने आपण ठेवली म्हणजे छान मसाले मुरले जातात. तर इथे 15 मिनटं झालेली आहेत आणि आता मच्छी आपण तळून घेणार आहोत. फ्राय पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलावर आपण अशा पद्धतीने आपण मच्छी फ्राय करून घेणार आहोत. तर ते गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला मच्छी छान तळून घ्यायची आहे. तर एक बाजू खरपूस अशी तळून झाल्यानंतर आपण पलटून घेणार आहोत. तर इथे तांदळाचा पिठाचा वापर किंवा रव्याचा बिलकुल वापर न करता अशा पद्धतीने आपण ह्या मसाल्यामध्ये ही मच्छी फ्राय करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही मच्छी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर एक बाजू छान खरपूस अशी तळून झाल्यानंतर आपण इथे आता पलटून घेणार आहोत.
तर इथे सर्व मच्छी छान तळून झालेली आहे आणि पलटून झाल्यानंतर सर्व बाजूने अशा पद्धतीने तवा आपण गोल गोल असा फिरवून घ्यायचा, म्हणजे सर्व बाजूने मच्छी छान तळली जाते. तर इथे पाहू शकता मच्छी आपली छान तळून झालेली आहे, म्हणजेच सुरमई. तर इथे सुरमई छान तळून झाल्यानंतर पुन्हा एकदा पलटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने छान खरपूस अशी तळून झाल्यानंतर डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी खरपूस आपली सुरमई तळून झालेली आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने एकदा ही सुरमई फ्राय बनवून बघा. तर इथे आपली ही सुरमई फ्राय तयार करून झालेली आहे, ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही सुरमई तयार होते. तर नक्की अशा पद्धतीने एकदा ही सुरमई फ्राय बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.